हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आई रमाई यांच्या जयंती. तर आई रमाई यांच्या एकशे तेवीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे खूप आनंदाचा दिवस. तर आनंदाच्या दिवशी आम्ही जेवायला बघा काय बनवलेलं आहे. पुरी बनवलेली आहे आणि खीर पण बनवलेली आहे. तर या मग तुम्ही पण जेवण करायला. आणि खूप आनंदाचा दिवस आहे आज आणि माझ्यासाठी खूप दुःखाचा पण आहे, कारण आनंदाचा म्हणजे या दिवशी रमाबाई चा जन्म झालेला होता, म्हणून आनंदाचा दिवस आहे आपल्यासाठी सर्वांसाठीच. आणि याच दिवशी माझा पण जन्म झालेला होता, म्हणून दुःखाचा <laughs> दिवस आहे, खूप दुःखाचा दिवस आहे माझ्यासाठी. तर या मग तुम्ही जेवायला. कसं वाटतं जेवण बघा किती भारी आहे. मला असं वाटतं ना मी जन्मालाच नव्हती यायला पाहिजे, म्हणून माझ्यासाठी खूप दुःखाचा दिवस आहे. आणि आपल्या रमा आईचा पण जन्म झालेला आहे या दिवशी, तर म्हणून खूप आनंदाचा पण दिवस आहे. तर चला मग बघा समीर पण जेवण करते. समीर खीरच पिते, समीरला खीर खूप आवडते, म्हणून समीरच्या आवडीची खीर बनवली. आणि म्हटलं काहीतरी गोड पदार्थ बनवावं म्हणून बनवलं. आणि बटाट्याची भाजी पण केली, पण मला हे असं गरम गरम अशी कडक पुरी खायला खूप आवडती. तुम्हाला पण आवडती का सांगा नक्की कमेंट करून. आणि कसा वाटला माझा व्हिडिओ छोटासा नक्की सांगा. आणि जेवायला पण या. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि परत एकदा तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.